भाजपच्या कार्यपद्धतीला कंटाळून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लवकरच मोठे पक्षप्रवेश होणार असल्याचे संकेत आहेत. जत तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक महादेव हिंगमिरे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत जत उत्तर भागातील प्रमुख नेत्यांबरोबर आणि तालुक्यातील अनेक मान्यवर नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. जत येथील प्रसिद्ध व्यावसायिक तथा आवंडी विकास सोसायटीचे चेअरमन लक्ष्मण कोडक यांच्या जत येथील घरी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी कोडक यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्योजक हिंगमिरे यांच्या प्रवेशाबद्दल आमदार जयंत पाटील यांच्यासोबत प्राथमिक चर्चा झाली. तसेच याच ठिकाणी दोघांची बंद दाराआड सुमारे वीस मिनिटे चर्चा झाली. चर्चेचा तपशील समजला नसला तरी उद्योजक हिंगमिरे यांना मोठे पाठबळ आमदार जयंतराव पाटील देणार असल्याचे समजते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, सुरेश शिंदे सरकार, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, विवेक कोकरे, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, माजी सरपंच अण्णासाहेब कोडक, उद्योजक बबन कोडक, जगन्नाथ यादव, छगन कोडक, जे पी कोडक आदी उपस्थित होते. जत तालुक्यात हिंगमिरे यांचा मोठा जनसंपर्क असून त्यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढेल असा अंदाज आहे. त्यांच्या पत्नी सौ वसुधा हिंगमिरे या वाळेखिंडी ग्रामपंचायतीच्या सध्या लोकनियुक्त सरपंच आहेत. तसेच तालुक्यातील काही सरपंच, विकास सोसायट्यांचे चेअरमन तसेच विविध सामाजिक राजकीय घटकांतील अनेकांशी हिंगमिरे यांचा मोठा संपर्क आहे. शिवाय तालुक्यात एक बहुजनांचा आश्वासक नेतृत्वाचा चेहरा म्हणून हिंगमिरे यांच्याकडे पाहिले जाते. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा नियोजित पक्षप्रवेश पक्षासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. माजी मंत्री जयंत पाटील पक्षाची बांधणी मजबूत करण्यावर भर देत आहेत. विशेषतः त्यांनी तालुक्यावर लक्ष केंद्रित केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंगमिरे यांना पक्षात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. मोठा मेळावा घेऊन उद्योजक हिंगमिरे यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे सांगण्यात आले.